नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनी,
बऱ्याच दिवसांनी, 2 दिवसांनी.
3-4 दिवस झाले तरी. तर विषय असा आहे, इकडे ये की मग इकडे.
मला दाखवा की. मग गॅस पुसत होती की.
तर विषय असा आहे की कसं माहिती आहे का, आता 2-3 दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही, कारण जरा तब्येतच बरी नव्हती माझी.
आणि थोडीशी कामात पण होते.
आणि आणि कामात म्हणजे कसं बिझी, काजलच्या का त्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाचा आपण तयारी करतोय, त्यामुळं जरा बिझी आहे.
पळपळ चालू आहे सगळी सगळी.
झालं आहे बऱ्यापैकी, बऱ्यापैकी हॉल डेकोरेशन त्याची तयारी झालेली आहे.
हे इकडं जायचं, तिकडं जायचं, ही ज्वेलरी
बुक वगैरे झाले हॉल आणि डेकोरेशन आहे ना.
आणि माझी ज्वेलरी 2 दिवसांनी येणार आहे.
दोघांना मिळून चालू आहे आमचं सगळ्यांचं करणं आहे ना.
आणि अजून मेकअपचं फिक्स नाही झालं माझं, लय कामं पडलेत.
कारण काजलच्या आत्याचं म्हणजे आईचं आणि आमचं म्हणजे मिळून दोघांनी मिळूनच चालू आहे, है ना, खर्च वगैरे म्हणजे
आता परत गेलेत ते, आता येते 2 दिवसांनी, मग चालू होईन हळूहळू परत.
पूर्ण खर्च.
मग तिनं ना घरी थोडंसं बनवणार आहे म्हणते, शंकरपाळ्या वगैरे नाही का लागतात ते काय, ते सगळं ती घरी बनवणार आहे. आणि मग बाकीचं काय वटीचं सामान वगैरे ते आणून.
तर मला बरं नसल्यामुळं मी काय व्हिडिओ बनवला नाही 2-3 दिवस जरा पूर्ण ताप आणि सर्दी त्यामुळं जरा जास्त झालेलं, धावपळीत पण परत हे करायला लागलं.
हां, थोडी ताप पण होती. वातावरण तसं आहे ना, थोडंफार होतंय मग.
मग कशा आहात सर्वजण?
2 दिवस व्हिडिओ बनवला नाही. बाहेर फिरलं ना थोडंसं दमून जायचं, मग घरी आलं की जेवण करून झोपलं, मग काय व्हिडिओ बनवायला टाईम भेटला. आणि दिवसभर तिकडेच असायचो आत्याकडे, त्याच्यामुळे मग नाही जास्त बनवलं. आणि तिथे पाहुणे आहेत ना, त्यामुळे नाही बनवता येत व्हिडिओ. मग दोघं असले की मग आमचं चालतंय बडबड, पाहुणे आहेत घरामध्ये, मग नको वाटते व्हिडिओ बनवायला तिथं, चांगलं नाही वाटत.
तर काजलला आता तिच्या आईनं आळूच्या वड्या दिलेल्या आहेत ते, त्यांनी ते उकडून दिले आहेत तिला,
काल रात्री बोलले होते तिला,
तिला आवडतात म्हणून
काल रात्री बोलले होते वड्या खायच्या आहे, तर आज बनवून दिल्या.
रात्री.
ती म्हटली घरी जाऊन तळून.
आता ही त्याला तळणार आहेत त्याला बापरे.
मी एकदा भाजी पण बनवली होती आळूच्या वड्याची, भारी लागते माहिती का.
छान लागते बघ. कढई वगैरे आहे तिथं, तुला तेल पिश
तेलाची पिशवी सोडावं लागेल, पातेल्यात सोडते म्हणजे किटली धुवायला टाकायची.
देऊ का तुला?
घेते मी ह्याच्यात सोडू का?
अजून तारीख वगैरे काय तुझी त्याची कार्यक्रमाची?
तारीखचं आता ते 2 दिवसांनी अक्कलकोटवरून येतील 2 दिवसांनी, मग त्याच्यानंतर तारीख ठरवणार आहे. आता तिसरी वेळ आहे तिची जायची.
बाकी आमचं काय म्हणतात त्याला, डेकोरेशन वगैरे झालेलं आहे, साडी वगैरे तिला आता ब्लाऊज अजून टाकलेलं नाही ना अजून बघा.
करते हळूहळू. माझं ज्वेलरीच सापडत नव्हती, लय शोधली ज्वेलरीचा, लय प्रॉब्लेम झाला. ती फुलांची ज्वेलरी पाहिजे. नाही नाही तिथं विचारली, ते एका ठिकाणी आहे, तो बोलला 2 दिवसात मागवते. मग आता थांबलो त्या ज्वेलरीसाठी. लय शोधली ऑनलाईन पण, मग बघते आहे पण लांब लांब लोकेशन आहे, त्यांच्या जवळ नाही आहे. आणि 4,500 असेच बोलतात ते, 4,000च्या पुढे बोलतात ते.
फुलांची ज्वेलरी खूप महाग आहे बनवून घेणाऱ्यांचं.
फुलांची नाही, आर्टिफिशियल पण 4-4,500 असेच बोलतायत ते.
मग होय. फुलांची पण विचारलं तर ते पण महागच सांगितले त्यांनी.
हा, ते पण महाग सांगितले, 3,500च्याच पुढं डायरेक्ट.
म्हटले काय ठीक आहे, बघू भेटन.
एकदा किती वेळ घालणार आपण, 2-3 तास तर घालणार, मग एवढं पैसे. मग म्हटलं बघू एका ठिकाणी आता मागवले आहे, येईल बोलला 2 दिवसांनी फोन करते, वेट करते.
यात काय घेते तू?
त्याच्यामध्ये तेल सोडते, मला किटली धुवायची आहे ना त्यामुळं.
दे.
थांबा. एक ताई बोलली होती आपल्याला बरण्या, त्या दिवशी तुम्ही म्हणणार होते ना बरण्यांचं सांगायचं होतं.
पलीकडे आहे तुझ्या. सामान ठेवलं का ठेवायला?
ते सामान एक्स्ट्रा तिथे बरण्या लय मोठे आहेत.
बरण्या आहेत पण ते पूर्ण सामान त्या बरणीत बसत नाही ना, मग ते थोडंफार काढतो आम्ही, बाकीच ठेवतो त्यामध्ये.
एक्स्ट्रा.
ड्रम वगैरे इकडे भरलेला आहे, ड्रममध्ये सुद्धा सामान आहे इकडे बाकीचं.
हां, मग जे जे लागतं पटकन हातात घेता येतं ते खाली ठेवलं.
हां, त्या ड्रममध्ये गहू वगैरे टाकलेले आहेत, त्यामुळं ठेवलं तसंच.
तर चालू आहे.
तेच म्हणलं आज बरं वाटतंय जरा, तर व्हिडिओ बनवून घ्या म्हटलं थोडा.
व्हिडिओच्या एंडिंगला कमेंट पण वाचून टाका थोड्याफार.
बऱ्याच अजून वर्ष 1.5 वर्ष झालं जास्त आजार नाही पडलो ना आताच.
नाही पडले आत्ता आत्ता व्हायले. पावसात भिजत्यात, इकडं तिकडं जायचं म्हटलं की थोडंफार पावसाने
आणि कुठं बाहेर जास्त गेलं की मग परत आहेच.
धुळीमुळं पण त्रास होतो.
तर तारीख वगैरे फिक्स झाली की आपण सांगूच तुम्हाला.
<laughs> हा, तारीख फिक्स झाल्यावर सांगू, कारण 2 दिवस धावपळ चालू.
आणि व्हिडिओ नक्कीच येतील आपले सर्व, कारण आम्ही फोटोग्राफर लावलेला आहे, व्हिडिओग्राफर सगळं त्यांना म्हटलं सगळं काही घे त्यामध्ये, फोटो वगैरे जे काही लग्नातले फोटो शूट करायचं काय ते राहून गेलेलं आहे, काय झालं ते करू आपण आता.
हा, माझी काहीच हाऊस नाही झाली लग्नामध्ये. आम्ही दाखवू तुम्हाला एक दिवस, लग्नाचा अल्बम आहे ना, दाखवूया. काहीच मेकअप नव्हतं, काहीच नाही.
ते फोटो पण तिथं तात्पुरते तिथं प्रिंट काढून घेतले होता
मेकअप पण फक्त काय पावडर वगैरे लावून आले होते बस तेवढंच.
ताबडतोब. अर्जंट फोटो काढणार आहे त्यांच्याकडनंच घेतला होता.
वेणी नाही, काय नाही, काय नाही.
काय याच्यात, काय याच्यातच तळते काय मग आता?
नाही हो, तेल काढलं कढईमध्ये तळते मी.
हां, ती कढई घे, ती कढई तिकडे कढई घे.
काल रात्री मला 2-3 दिवस झाला वड्या खाऊ वाटत होत्या. मग काल रात्री आईला सांगितलं की वड्या बनव म्हणून आळूच्या. तर तिने फ्राय नाही केलं, ती म्हणली तशीच नाही, फ्रायच मारायचं.
काजलचा अजून मेकअपचा विचारायचं राहिलं, कारण मेकअपचं सुद्धा खूप जास्त सांगायला लागले चार्जेस, 3-4 हजार.
मेकअपचं पण कसा करायचा तेच फिक्स नाही झालं माझं, त्याच्यामुळं.
आणि मेहंदीसुद्धा खूप महाग.
2.5-3 पर्यंत जाते.
जास्त सांगायला लागलेत. बघ, जमलं तर बघू घरीच.
काही ठिकाणी 3500 बोलतात ते. घरीच नाही, बघू माझी फ्रेंड येईन, आली तर नाही लागणार गरज मग, नाहीतर मग हा कर कापते ना.
कट करते ना त्याला, त्याला थोडं ऑइल लावू याला, चाकूला, चिटकणार नाही मग त्याला.
असा विषय आहे का? मला आम्ही घरी बनवायला आम्हाला नाही जमत.
तुझ्या आजीनं पण सांगितलं ना आत्ता येत्या वेळेस.
आजी हा काकाची बहीण
त्यांनी पण सांगितलं.
त्या पाहुणे आलेत म्हणून तिथे व्हिडिओ बनवा नाहीत मम्मीच्या इथं. मला माझी हिंमतच ना त्यांच्यासमोर व्हिडिओ बनवायला, माहित आहे का? मोबाईल बी काढत नाही मी. आवडते नाही आवडते नाही का, म्हणलं नको.
परत मला ड्रेस घ्यायचा म्हणते काजल. मी म्हटलं मी माझं काय जास्त नाही आहे काजल, कारण सर्व काय तुझंच आहे.
हा ह्या वेळेस चांगलं नाही वाटणार, पण व्हिडिओ काढायला तुम्ही लागताल ना माझ्यासोबत.
काय ते डोळ्याच्या, हां काय मग त्याला आपलं आहेत की घरामध्ये ड्रेस,
मग नाही ते नको, व्हाईटवाला तेच तेच बोर झालंय, काहीतरी युनिक पाहिजे.
व्हाईट शर्ट आहे.
<laughs> बरोबर ना, काहीतरी वाटलं पाहिजे चांगलं. म्हणून ह्यांना म्हटलं नाही का कुर्ता वगैरे घेऊ आपण मस्तपैकी, आणि फर्स्ट टाइम ट्राय करणार कुर्ता ते. जर छान वाटलं तर, नाही तर मग व्हाईट शर्ट बघणार आहोत.
शर्ट पॅन्ट मी बघणार आहे दुसरं, कारण मी आतापर्यंत कुर्ता वगैरे घातलेला नाही आहे.
हां ट्राय करून बघणार आहे, ट्राय करून बघा, चांगलं वाटलं तर घेऊ, नाहीतर मग आपण शर्ट डन करूया.
नाही त्या बुजगावना दिसायचं.
पण हे माहित आहे का, शर्ट आणि अशी व्हाईट टोपी घालतात ना, खरंच लय कडक दिसतं. आमचा एक जुना व्हिडिओ आहे गुढीपाडव्याचा आहे ना, त्याच्यामध्ये सेम तसंच केलं यांनी.
दिवाळीला नव्हतं घातला का?
दिवाळीला पण छान दिसत होते, पण ती टोपी भारी दिसते घातल्यावर तुम्हाला.
रोज घालायचो का?
नाही रोज नका घालू, कधी कधी छान वाटते ती. सणवार असला की मग कडक दिसतात, घालायलाच पाहिजे.
चालू करावं लागेल मग धोतर टोपी.
धोतर टोपी एवढं पण नाही म्हटलं हो मी तुम्हाला. टोपी छान दिसते पण तुम्हाला.
चला मग मित्र, काय बघत राहा व्हिडिओ. आता काजल करते
वड्या.
वड्या. तेल खाली ठेव ना, त्याच्यावर कढी ठेव ना. तेल इथं ठेवलं आहे आगीच.
ये काय झालं,
तुला म्हणलं होतं मी तेल लाव जरा प्रत्येक वेळी जरा कापताना.
चिटकलं त्याला.
हो मग तेच सांगतोय तुला मी. तू इथं लावलं,
सुरीला धार नाही राहिली,
तू लावलं कुठं तेल त्याला?
सुरीवर नाव घातलं. लावलं मी तेल त्याला.
तू एक कापले त्याला ते तेल लागून गेलं, मग परत ते निघून गेलं ना त्याचं. 2-3 वेळा लाव की त्याला, तर पुसून घेशील त्याला, पुसून घे
बास का तेवढं, का तळून काढू, खाता येईल नंतर. तळू का सगळ्या?
तळ त्याला, पण पुसून घे त्याला, तसं कच्चं खाऊ नको.
पण चालतात का खायला तुला?
माहित नाही मला, पण छान लागते.
माहिती आहे का? नाही.
खाल्ल्यात की माग किती वेळा चालते, त्याला काय होते.
जाऊ दे. घ्या खाऊन,
काही नाही, बेसन तरी
तुला काय होत नाही.
खाऊन पिऊन मस्त राहायचं, काय होत नाही, टेन्शन नाही घ्यायचं. चालते. आई सांगितलं असतं नसतं खायचं तर आईनं. चालते. तुटायला व
नको चुरा करून जास्त, मग मोठी घे ना त्याला, जरा साईज मोठी कर ना तिची. तू एवढी बारीक, तू आता कांदा कापते का तू एवढा बारीक स्लाइस करते त्याची?
मग ते तळत नाही ना, मग तळत नाही ते व्यवस्थित.
वा.
बारीक असलं ना मग एकदम मस्त होतात.
हां थोडं.
मला आईच्या हातच्या आवडतात, पण ह्यावेळेस तिने दोन टाईप बनवल्या होत्या त्या. एक आंबट गोडचं काहीतरी बनवलेलं आणि एक अशी बनवली होती मिरचीवाली माझ्यासाठी. मग समजानाच झालंय तिने मग पहिली मला जशी द्यायची तशी दिली का, मला माहित नाही ती कशी बनवते.
ती वेगळी बनवली त्यांच्यासाठी त्यांनी. चला तर भाजींची रेसिपी.
दुधावर झाकण ठेवते, परत दुधात काही उडालं ना दूध खराब होतं.
दूध खाली घे तिकडे, ते पकडते पकडते, मी खाली ठेवतो.
काय नाही, मी ठेवते खाली.
सांडवशील तिकडे, तुला नाही जमणार.
नाही सांडत, काय होत नाही. कुठे ठेवू?
ठेव इथं खाली, झाकण ठेव त्याच्यावर.
आबा बाबा, खाली ठेव.
ठेव ना खाली, झाकण ठेव त्याच्यावर. जाऊ दे. दुधात तेल उडालं तर जायचं खराब.
हा ना, दूध लागतंय जास्त. कोणी पण आलं का मग परत वांदे होतात, दूध ना खराब झालं की परत पळावं लागतं अर्जंटमध्ये. या गरम गरम आळूच्या पानाच्या वड्या खायला. मग आता एकदम फेवरेट आहे बाबा. कोथिंबीरच्या पण आवडतात, आळूच्या पण आवडतात मला जास्त.
तर म्हटलं वाट बघत असाल म्हटलं तुम्ही व्हिडिओची, व्हिडिओ टाकला नाही, व्हिडिओ टाकला नाही.
पहिलं
अशा अडचणी येतात काय पण.
अडचणी नाही, आता चालू आहे तयारी चालू आहे, त्याच्यामुळं
तरी म्हणलं घ्यावं घ्यावं, पण माझी इच्छाच नव्हती मला.
त्यांना सुधरत नाही असं ताप बीप आले, थोडं बरं नाही वाटलं की सुधरत नाहीत मग. म्हटलं आराम करा.
आता जरा बरं वाटतं आज जरा, आज पण.
माझे मामा पण किती आजारी पडले, त्यांना पण दवाखान्यातून आणले, ताप बीप आली होती.
बस.
मोकळ्या तळते म्हणून टाकलं हो.
तर परत परत त्याच्यामध्ये ते खराब झालं की ते काढता येत नाही मग.
करमत पण नव्हतं काल, माहित आहे का? आता 2 दिवस जाणार आहेत ते, मग काय करमतंय, कसं तरी वाटतंय मग.
चालले अक्कलकोटला.
सारखेच जातात ते. मी आज बोलले तरी त्यांना असं नका जात जाऊ म्हणून, एकटं पडतो म्हणून.
भात आहे, भात.
भात आहे, 1.5 चपाती राहिली, डाळ आहे दुपारची. आता वड्या तळते मी, वड्या आणि चपाती खाणार आहे.
कमेंट रीडिंग करणार आहेत?
नाही.
वेगळं बनवता.
चला मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
तर यांनी छोटासा minivlog बनवला. कंटाळा आलता यांना, तरी पण बनवला. म्हटले बनवू म्हणे छोटासा व्हिडिओ है ना.
चालेल.
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, छान छान कमेंट्स करा. Bye bye.